लोकसभा निवडणुकीनंतर भाजप आणि राष्ट्रवादी Congress मधील स्थानिक पातळीवरचा वाद मिटण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. शिरूर लोकसभा मतदारसंघाची भाजपची आढावा बैठक नुकतीच पार पडलेली होती आणि या बैठकीतला एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. या बैठकीमध्ये भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुदर्शन चौधरी यांनी अजित पवारांवर टीका केली होती. कार्यकर्त्यांच्या मनात काय असेल तर अजित पवारांना महायुतीतनं बाहेर काढा, तसा निर्णय घ्या अशी मागणीच त्यांनी केली. ते एवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी Ajit Pawar सत्तेत असतील तर असली सत्ता आम्हाला नको असंही ते थेटपणे बोलले. अजित पवारांनी पुणे जिल्ह्यातील भाजप संपवण्याचं काम केलंय, ते आता आमच्या बोकांडीवर बसलेत, याचा प्रचंड त्रास भाजपच्या कार्यकर्त्यांना होतोय. अजित पवारांमुळेच राहुल कुल मंत्री आणि पालकमंत्री होऊ शकले नाहीयेत. अनेकांना महामंडळ मिळाली असती पण त्यांनाही Ajit Pawar आडकाठी करतायत, ही खदखद सुदर्शन चौधरी यांनी व्यक्त केली. पण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ह्याचा निषेध नोंदवला आणि ते आक्रमक झाले. तेव्हा सुदर्शन चौधरींनी आपण केलेलं वक्तव्य हे वैयक्तिक असून त्याचा पक्षाशी काहीही संबंध नाही असं बोलून अजित पवारांची माफी सुद्धा मागितली. पण प्रश्न असा आहे की लोकसभा निवडणुकीपासून मित्रपक्षातील इतर आमदार कार्यकर्त्यांकडनं सतत Ajit Pawar टार्गेट केले जात आहेत, त्याची कारणं काय आहेत, कोण कोण टीका करतंय, भाजपचं नेतृत्वच कार्यकर्त्यांआडून अजित पवारांची कोंडी करतंय, जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित यश मिळवता आलं नाही. तीन पक्षांना मिळून सतरा जागा जिंकता आल्या आहेत. त्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ एक जागा मिळाली आहे. निकालाआधी महायुतीमध्ये सगळं काही आलबेल होतं, पण निकालानंतर मात्र धुसफूस वाढली. राष्ट्रवादीचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांनी बारामतीमध्ये भाजपनं मनापासून काम केलं नाहीये असा आरोप केला. अजित पवारांनी आणि भाजपनं आरोप फेटाळले, पण आपापसातल्या खदखद आता बाहेर यायला सुरुवात झाली. भाजप Shiv Sena हे हिंदुत्ववादी विचारांचा पक्ष, पण Ajit Pawar आणि त्यांचा पक्ष हा डाव्या विचारांचा. मग त्यात शिवसेनेमध्ये जेव्हा बंड झालं तेव्हा आम्ही राष्ट्रवादीमुळे सरकारमधनं आणि पक्षातनं बाहेर पडतोय असा सूर शिवसेनेच्या आमदारांनी लावला. आम्हाला हिंदुत्ववादी विचारांकडे परत जायचंय असं ते म्हणाले होते. पण वर्षभराच्या आतच अजितदादांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केलं आणि भाजप शिवसेनेसोबत सत्तेत सहभागी झाले. ही गोष्ट भाजपच्या पारंपरिक मतदारांना आवडली नसल्याचं सुद्धा बोललं जातंय. परिणामी ही नाराजी मतपेटीमध्ये बदलल्याचं आपण लोकसभेच्या वेळी पाहिलंच आहे. Shiv Sena नेते रामदास कदम यांनी सुद्धा Ajit Pawar आणि त्यांच्या पक्षावर नाराजी व्यक्त केलेली होती. अजितदादा युतीमध्ये उशिरा आले असते तर आम्हाला जास्त मंत्रिपदं मिळाली असती असं ते म्हणाले. बीड जिल्ह्यातील भाजपा नेते सुरेश धस यांनी तर तिसऱ्या भिडूमुळे पंकजाताई आणि भाजपचा पराभव झालाय असं वक्तव्य केलं. त्यांनी कोणाचं नाव घेतलं नाही, पण महायुतीमध्ये अजित पवारच तिसऱ्या क्रमांकानं सामील झालेले होते, त्यामुळे त्यांचा रोख हा अजितदादांवरतीच होता का असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. मंत्रिमंडळात महत्वाची खाती अजित पवारांकडे, इतर पक्षातील कार्यकर्त्यांचे काम करत नसल्याचा त्यांच्यावरती सतत होणारा आरोप, दोन हिंदुत्ववादी विचारसरणीच्या युतीमध्ये एक डाव्या विचारसरणीचा पक्ष आणि येणाऱ्या विधानसभेच्या वाटाघाटीकडे लक्ष ठेवून भाजप आणि सेनेच्याच वरिष्ठांकडनं अजितदादांना टार्गेट तर केलं जात नसेल ना? कार्यकर्त्यांची नाराजी ओढून घेण्यापेक्षा ही दोन पक्ष त्यांच्याशी असलेली युती तोडतील का, की अजितदादाच युतीशी असलेला संसार मोडीत काढणार? असे प्रश्न खूप आहेत आणि त्यांची उत्तरं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मिळणारच आहेत.